संगमनेर नगरपालिकेचे आरक्षण जाहीर झाले. नगराध्यक्षपदी सर्वसाधारण महिलेला संधी मिळणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा थोरातांकडून दुर्गाताई तांबे या मैदानात उतरतात का याची उत्सुकता वाढली आहे. दुसरीकडे महायुतीकडे गमावण्यासारखे काहीच नसले तरी थोरातांना पुन्हा एकदा जोर का झटका देण्याची त्यांची तयारी सुरू आहे. तेच ते चेहरे, निष्क्रियता, नाराजी हे तीनही मुद्दे थोरातांना यावेळीही अडचणीचे ठरवण्याची शक्यता आहे. नगरपालिकेवर 30 नगरसेवकात 15 महिला असल्याने खऱ्या अर्थाने महिला राज येणार आहे. याच महिलांचा भरणा महायुतीकडे जास्त असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे नगरपालिकेची ही निवडणूक चांगली चुरशीची होण्याची शक्यता आहे. काय आहेत संगमनेर नगरपालिकेची गणिते, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. संगमनेर नगरपालिकेची निवडणूक गेल्या 3-4 वर्षांपासून रखडली होती. आता ती जाहीर झाली. नगराध्यक्षपदी महिला असणार हे स्पष्ट झाले. शिवाय 30 नगरसेवकातही 15 महिलांना संधी मिळणार आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने संगमनेरमध्ये महिला राज येईल. विशेष म्हणजे आरक्षण सोडतीला एकही महिला उपस्थित नव्हती, परंतु उपस्थित असणाऱ्या पतिराजांनी आपल्या सौभाग्यवतींसाठी परफेक्ट डावपेच मात्र सुरू केले आहेत. चौका चौकात शुभेच्छा बॅनर, प्रभागातील गाठीभेटी, दिवाळी शुभेच्छांचे व्हॉट्सअप स्टेटस यांची रेलचेल सुरू झाली आहे. एवढंच कशाला, शुभ कार्य अशुभ कार्यातही उपस्थिती वाढू लागली आहे. सोशल मीडिया सांभाळणारेही अनेकांनी नियुक्त केल्याने प्रभागाप्रभागात शुभेच्छा व अपडेट वाढले आहेत. संगमनेर नगरपालिका गेली कित्येक वर्षे काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांच्या हातात होती. 1980 पासून पालिकेवर त्यांचेच वर्चस्व राहिले. नगरपालिका जेव्हा स्थापन झाली तेव्हा पहिल्यांदा ती थोरातांच्याच ताब्यात गेली. त्यावेळीही त्यांचे मेहुणे डॉक्टर सुधीर तांबे हे पहिले नगराध्यक्ष होते. त्यानंतर थोरातांच्या भगिनी व आमदार सत्यजित तांबे यांच्या मातोश्री दुर्गाताई तांबे यांनीही कित्येक टर्म नगराध्यक्षपद सांभाळलं. त्या लोकनियुक्त नगराध्यक्षही राहिल्या. यापूर्वी दोनदा थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडला गेलेला होता. परंतु पहिल्या दोन वेळेचा अनुभव पाहता थोरातांना यावेळीही नगरपालिका निवडणूक अवघड जाईल असे संदर्भ दिले जात आहेत. सर्वप्रथम 2001 मध्ये जनतेतून नगराध्यक्ष निवडला गेला. त्यावेळी शिवसेना भाजप युतीत ही जागा भाजपच्या वाट्याला गेली. भाजपने ज्ञानेश्वर करपे यांना उमेदवारी दिली, तर काँग्रेसकडून विश्वास मुर्तडक उभे राहिले. राष्ट्रवादीनेही सावतास उभा केला. राष्ट्रवादीने सोमनाथ अभंग यांना उमेदवारी दिली. काँग्रेस विरोधातील मते विभागली गेल्याने थोरातांचे समर्थक असलेले विश्वास मुर्तडक काठावर विजयी झाले. 2016 सालीही थेट जनतेतून नगराध्यक्षांची निवड झाली. काँग्रेसने थोरातांच्या भगिनी दुर्गाताई तांबे यांना उमेदवारी दिली, परंतु यावेळी शिवसेना व भाजप स्वतंत्र लढली. राष्ट्रवादीनेही स्वतंत्र उमेदवार उभा केला.
त्यामुळे काँग्रेस विरोधी मतांची 3 पक्षात विभागणी झाली आणि अवघ्या 16,000 मतांनी दुर्गाताई तांबे नगराध्यक्ष बनल्या. आता ही महिलेला नगराध्यक्ष होण्याची संधी आहे. परंतु कधी काळी थोरातांचा बालेकिल्ला असलेले संगमनेर मात्र बदलले आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत थोरातांच्या 40 वर्षांच्या अबाधित गडाला शिवसेनेच्या अमोल खताळांनी सुरुंग लावला आहे. संगमनेरचे इतर राजकीय संदर्भही बदलले आहेत. संगमनेरच्या चौका चौकात हिंदुत्वाचा नारा ऐकू येऊ लागला आहे. यापूर्वी अनेक वर्ष थोरातांची सत्ता असल्याने आता बदलाचे वारे वाहू लागले आहे. तेच तेच उमेदवार, घराणेशाही आणि साचलेपण यामुळे थोरातांचा संगमनेरमध्ये पराभव झाला. तीच स्थिती आता नगरपालिका निवडणुकीतही दिसण्याची शक्यता आहे. थोरातांनी चेहरे बदलले तर विरोध वाढण्याची शक्यता आहे. दुसरीकडे त्याच त्याच कुटुंबाला संधी दिली तरी नाराजी वाढण्याची शक्यता आहे. त्याउलट महायुतीकडे गमावण्यासारखे काहीच नाही. शिवाय हिंदुत्वाच्या झेंड्याखाली तरुणांची संख्या जास्त आहे. नवे चेहरे महायुतीकडे असल्याने संगमनेर पालिका महायुतीकडे येईल अशी गणिते सध्या मांडली जात आहेत. महायुतीत संगमनेर पालिकेवर शिवसेनेचा दावा आहे. दुसरीकडे विधानसभेला शिवसेनेला संधी दिल्यामुळे यावेळी भाजपचा नगराध्यक्ष व्हावा अशीही काहींची इच्छा आहे. राज्यात भाजप शिवसेना युती होईल अशी शक्यता आहे. परंतु राज्यात काहीही झाले तरी संगमनेरमध्ये मात्र विखे थोरात गट एकत्र निवडणूक लढवणार असे सांगितले जात आहे. या दोन्ही नेत्यांचे ट्युनिंग पाहता सकारात्मक चर्चा व सकारात्मक परिणाम दिसण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळे थोरातांना या निवडणुकीत जास्त ताकद लावावी लागणार आहे हे निश्चित झाले आहे. संगमनेर नगरपालिका कुणाच्या ताब्यात येईल असे तुम्हाला वाटते? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.